जिल्ह्यातील अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर पुराचा संभाव्य धोका लक्षात घेता काळसे बागवाडी इथं मालवण तहसीलदार वर्षा झालटे यांच्या मार्गदर्शनाखाली आपत्ती व्यवस्थापनाची रंगीत तालीम घेण्यात आली. या तालमीत महसूल, पोलीस, आरोग्य, ग्रामपंचायत विभागातील अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थ सहभागी झाले होते. पूरस्थिती उद्भवल्यास बचाव कार्य, बुडणाऱ्या व्यक्तींचा जीव वाचवणं, प्राथमिक उपचार अशा कृतींचं प्रात्यक्षिक आणि मार्गदर्शन यावेळी करण्यात आलं.
आहे तो आपल्या तालुक्यात, हे सुरुवातीला तालुक्याचं सुरुवातीचं गाव असल्यामुळे पूर्ण बागवाडीमध्ये काळशामध्ये आपल्याकडे पाणी दिसून येतं. आणि या काळामध्ये आपल्याला कसं आपल्याला याच्यातून आपले जनावर आहेत, आपली माणसं आहेत, आपले ग्रामस्थ आहेत, यांना कशी मदत करता येईल याची आपण एक रंगीत तालीम आता आपण घेतोय. पावसाळा तुम्ही बघताय की जूनच्या अगोदरच आलेला आहे, म्हणजे मान्सून नेहमी जूनमध्ये येतो, तो ह्या वर्षी मे महिन्यातच चालू झालेला आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून एक डिसिजन घेतलं की आपण ह्यावेळेस बागवाडीला जाऊन तिथे आपण आपत्ती व्यवस्थापनाची रंगीत तालीम घेऊया. तिथे सगळ्या यंत्रणा म्हणजे तालुक्यातल्या सगळ्या यंत्रणा तुमच्यासाठी कशा उपस्थित आहेत आणि सर्वजण तुमच्या मदतीला कशा आहेत हे त्यांना आपण एक मदत म्हणून, तेव्हा त्यांना एक आधार म्हणून आणि त्यांचा हक्काचे लोक आम्ही आहोत हे त्यांना दिलासा देण्यासाठी आपण इथे आज जमलेलो आहोत. आणि आपले जे ग्राम ग्राम व्यवस्थापन समिती, जे आपत्ती व्यवस्थापन समिती, ते पण या काळामध्ये कसं काम करतात हे पण आपल्याला एक त्याची रंगीत तालीम घ्यायची आहे. कारण कोणतीही आपदा आली, कोणती पण आपत्ती आली तर आपण त्याच्यातून कसं बाहेर यायचंय याची एक आपल्याला एक झलक दाखवायची आहे. इथे पण आपण बघतो की इथे आता आपण चर्चा
हे होडी अशी घ्या ना. हो, थोडं लवकर अशी घ्या ना, तो दिसा गयो.
मयू मयू. फॅन बघा, फॅनाक जायत ते.
फॅन सांभाळ, फॅन सांभाळ, फॅन सांभाळ. होडीत घ्या ते का होडीत. हो.
हा झोत.